Hello friends, welcome to Mayra's World. आज आम्ही आलो होतो ऑल स्माइलीज मध्ये आणि इथे आहे खूप सारं फन, धमाल, मस्ती, मजा, जम्पिंग जॅक, राईड, स्लाइड, मस्त मस्त ऍक्टिव्हिटीज, खूप सारी धमाल आहे. खूप छान प्लेस आहे. डोंबिवली ईस्ट मध्ये आम्ही आलो होतो आणि पेंढारकर कॉलेज जवळ हे ठिकाण आहे. खूप सुंदर असं छान असं बांधलेलं आहे. आपण जनरली मॉलमध्येच ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज बघत असतो, पण हे असं त्यांनी सेपरेट बांधलेलं आहे. म्हणजे इथे अजिबात मॉल वगैरे असं काही नाहीये, फक्त खेळण्यासाठी. आणि मायरा आणि ही नाव्या, माझ्या बहिणीची मुलगी, ह्या दोघी आम्ही त्यांना घेऊन आलो होतो आणि इतक्या खुश होत्या ना त्या. म्हणजे ऍक्च्युली आम्ही ऑड डेला आलेलो, त्यामुळे इथे अजिबात रश नव्हती, गर्दी नव्हती. आणि त्यामुळे काय झालं की ह्या दोघींना असं वाटत होतं की हे त्यांच्यासाठीच आहे. सो दोघी खूप खुश होत्या, मजा करत होत्या. ऑड डेला आलात तर इथे फार अशी गर्दी नाहीये, पण जर तुम्ही आलात सॅटर्डे संडे तर गर्दी असते. आणि काही फेस्टिवल असतील तर इथे ऑफरही असतात छान छान. फादर्स डेलाही इथे ऑफर होती आणि इंडिपेंडन्स डेलाही इथे ऑफर होती. इथे सतत ऑफर चालू असतात. आम्ही इथे फर्स्ट टाइम आलो होतो आणि आम्हाला ही प्लेस खूप आवडली. रिझनेबल आहे, म्हणजे थोडं मॉलपेक्षा कॉस्टली वाटलं, पण काही हरकत नाही, कारण इथे ऍक्च्युली कसं आहे, मुलांसोबत स्पेशली आम्हालाही तिथे खेळायला दिलं, म्हणजे आम्ही त्या ऍक्टिव्हिटीज करत होतो. कारण कसं आहे, आपण जनरली मॉलमध्ये जातो आणि तिथे आपल्याला काही ऍक्टिव्हिटी करायला देत नाही, म्हणजे हे फक्त लहान मुलांसाठी असतं, 12 वर्षाच्या मुलांपर्यंत असतं. आणि आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपणही ही मजा घ्यावी, हे सगळं या मुलांसोबत खेळावं, ह्या ऍक्टिव्हिटीज खेळाव्यात. त्या आपण लहान असताना आपल्याला नव्हतं हे.
थांबा थांबा थांबा, एका स्लाइडवर नावे, एका स्लाइडवर मायरा.
सो आम्हाला इथे काय आलं, इथे आल्यानंतर आम्हालाही त्यांनी ह्या ऍक्टिव्हिटीज करायला दिल्या आणि आम्ही खूप धमाल केली.
ओके, थांबा, आधी दोघींनी बसा. हा बसा तिथे शांत. चला, 1 2 3 गो.
ऑड डेला गेलात तर इथे प्राइस एक 300 आहे आणि सॉरी 250 आहे ऑड डेला गेलात तर, आणि सॅटर्डे संडेला गेलात तर 300 to 350 पर्यंत प्राइस आहेत.
चल चल मायरा, नाव्या ये बघ.
यांच्या इथे कसं आहे, सॉक्स कंपल्सरी आहेत, सॉक्स शिवाय इथे अलाउड नाहीये.
नाही ती बघ, तिकडून आहे, तिकडून रशिला पकडून ये मायरा, तिकडून रशिला पकडून ये.
फर्स्ट टाइम आम्ही गेलो होतो तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं, सो आम्ही इथे socks purchase केले 50 रुपीजचे.
दोन्ही रशिला पकड. Very good, very good. हा व्हेरी गुड. काय नाही, पकड पकड.
पण तुम्ही गेलात तर सॉक्स स्वतःच्या घरचे आणलात तर मग खूप रिझनेबल पडेल. हे बघा, या अशा प्रकारे इथे ऍक्टिव्हिटीज होत्या आणि मायरा आणि नाव्या इकडून तिकडे पळत होत्या, आम्ही त्यांना सतत शोधत होतो. खूप अशी छान प्लेस आहे आणि भुलभुलैया आहे आणि मेन म्हणजे ना खूप ऍक्टिव्हिटी आहे मुलांसाठी.
बऱ्याचदा काय होतं की आपण आजकाल ऍक्टिव्हिटी मुलं करत नाहीत, फोनवर असतात. सो आम्ही असा प्रयत्न करतो की त्यांना कुठे ना कुठे घेऊन जायचं. मग प्लेग्राऊंडला नेतो कधी, आमच्या इथे डोंबिवली वेस्टमध्ये भागशाळा मैदान आहे, तिथे आम्ही खेळायला नेतो. आमचं सतत चालू असतात ऍक्टिव्हिटीज मुलांसाठी, कारण सोसायटीमध्ये पाहिलं गेलं तर फार अशा मुलांना ऍक्टिव्हिटीज नसतात. मुलं म्हणजे पूर्वीसारखी खेळतही नाहीत, मोबाईलवर असतात, थोडंफार खेळतात आणि मग थकतातही लवकर. सो आम्ही असा प्रयत्न करत असतो की छान छान प्लेस सर्च करायच्या आणि त्यांना घेऊन जायचं मायरा आणि नाव्याला. सो आम्ही आज इथे आलो होतो आणि ह्या दोघी म्हणजे कंटिन्यू इथे पूर्ण सुटल्या होत्या. धमाल मस्ती चालू होती आणि मायरा आमची मस्त एन्जॉय करत होती आणि नाव्या तिच्यासोबत असल्यामुळे ती अजून जास्त खुश होती. सो तुम्ही ह्या प्लेसला खरंच जा, खूप छान आहे, तुमच्या मुलांना घेऊन जा. इथे ना पार्टीज वगैरे पण अरेंज करता येतात. बर्थडे पार्टीजसाठी स्पेशल इथे ट्रीट केलं जातं. त्याचे वेगळे पॅकेजेस पण आहेत. मी तुम्हाला सांगेन ब्लॉगच्या एंडिंगला की काय काय पॅकेजेस आहेत ते. तसेच आपण ना म्हणजे काही त्यांचे हे पण असतात, म्हणजे वर्षाचं जर तुम्ही पॅकेज घेतलं तर तेही असतं, पण ते थोडं डिस्काउंटमध्ये असतं. पण आपण काही इतकं मुलांना नेत नाही सारखं सारखं. सो आम्ही पॅकेज वगैरे काही घेतलं नाही. आम्ही म्हटलं एक वन टाइम जाऊ, आवडलं तर मग कधीतरी 2-3 महिन्यात एकदा यायचं आणि एन्जॉय करू द्यायचं मुलांना. बघा, ही पण एक प्लेस होती. हे इथे ना म्हणजे एक रेती अशी वाळू अशी नव्हती, रेती किंवा वाळू वगैरे, हे वेगळेच सीड होते. मी त्यांना विचारलंही आणि एक फॉरेनचे स्टोन होते इकडे, म्हणजे बारीक, हे आपल्या इथे मिळत नाही ते स्टोन. आणि त्या स्टोन मध्ये ना म्हणजे खूप छान वाटत होतं, अजिबात अंगाला काही चिटकत नव्हतं. वाळू बेसिकली असते ती मुलांच्या अंगालाही लागते वगैरे, पण हे खूप छान होतं.
मायरा आणि नाव्याची इथे खूपच धमाल चालू होती आणि या रेतीमध्ये खेळून खेळून काही दमत नव्हत्या त्या <laughs> दोघी पण. आणि या बॉल्स मध्ये पण सारखे सारखे येत होत्या, खेळत होत्या आणि प्रयत्न करत होत्या की त्या समोर जे दिसल्या त्या बांबू मध्ये ते खांब होते, त्याच्यात ते बॉल्स टाकायचे होते आणि त्यांचा प्रयत्न चालू होता. नाव्या पण प्रयत्न करत होती. ऍक्च्युली इथे खूप मजा येते. म्हणजे आम्ही असं विचार करत होतो की इथे फॅमिली घेऊन यायचं, जर आपण ग्रुपने आलो ना, खूपच छान प्लेस आहे. म्हणजे सगळे फ्रेंड्स आणि त्यांची मुलं अशी खूप धमाल मजा येईल अशी प्लेस आहे. इथे ही बघा, ही अशी छोटी स्लाइडही होती, त्याच्यावर असं गाडी घेऊन यायची होती, मस्त होती ही. इथे काही काही गोष्टी आहेत त्या मोठ्यांना अलाउड नाही आहेत.
स्लाइड आहे ती पण अलाउड नाहीये मोठ्यांना. मोठ्यांसाठी काही सिलेक्टेडच इथे गोष्टी होत्या. पण इथे कसं म्हणजे मॉलमध्ये आपल्याला जनरली अलाउड नसतं बिलकुलच, म्हणजे आतमध्ये आपल्याला घेत नाहीत या प्लेसमध्ये, मुलंच असतात. त्यामुळे बेसिकली काय होतं की बऱ्याचदा मुलं थोडी घाबरतात की म्हणजे कुठे जायचं काय, कन्फ्युज होतात भुलभुलैया एरिया असल्यामुळे. पण इथे कसं, इथे पॅरेंट्सलाही अलाउड होतं, त्यामुळे आम्हीही होतो. त्यामुळे मायरा आणि नाव्या एकदम कॉन्फिडेंटली खेळत होत्या, मजा करत होत्या. आणि हे बघा, ह्या स्लाइड मध्ये आपल्याला अलाउड नाहीये. रिझन काय आम्हाला कळलेलं नाहीये, पण आम्हाला फार इच्छा होती की या स्लाइडवरही जायचं, पण आम्हाला दिलं नाही काही. किचन सेटही होता इथे, असा मस्त असा ओटा होता आणि डेस्क होता. मग नाव्याला मी म्हटलं चल बाई काहीतरी कर माझ्यासाठी. ती बोलली ठीक आहे मावशी, मी तुझ्यासाठी नूडल्स बनवते, चहा कॉफी वगैरे काही हवं असेल तर तेही बनवते. मी म्हटलं कर. <laughs> सो तिने मस्त माझ्यासाठी कॉफी बनवून आणली. अरे पडली ग बाई. पण मस्त कॉफी बनवून आणली होती तिने आणि एकदम छान होती हा कॉफी. <laughs> आणि ही एक अशी म्हणजे एक होती की तिथे स्पंज होते खाली, अजिबात मुलांना लागणार नाही याची काळजी घेतली होती. आणि तिथे वर असं चढायचं होतं. यांचं काय नाव्या तर काय चढत नव्हती, <laughs> मस्त्या करत होती. मी मायराला म्हटलं तू तरी चढ, पण ती पण काय बेसिकली छोट्या एका वरपर्यंत काही चढली नाही, एक दोन पाऊल पुढे गेली आणि आली मग खाली. <laughs> अशा त्या दोघींच्या धमाल चालूच होत्या त्यांच्या त्यांच्या. मी आणि माझी बहीणही आम्ही पण खूप मजा करत होतो. इथे बाजूलाच असं छोटस म्हणजे छोटे छोटे कॅफे आहेत याच्याच बाजूला. तिथे आपण खाऊ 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 शकतो, नाश्ता पाणी वगैरे सगळं आहे इथे. म्हणजे आम्ही इथे खाल्लं नाही, पण आम्ही इथेच बाजूला मॅगडी आहे पेंढारकरच्या बाजूला, तिथे आम्ही मॅगडीला नंतर गेलो होतो आणि तिथे भरपेट नाश्ता केला, खाल्लं पिल्लं आणि धमाल. हे बघा, इथे मी पण खेळत होते. आणि त्यांना अजून गंमत वाटत होती, म्हणजे आपल्यासोबत ह्या पण खेळतायत हे त्यांना छान वाटत होतं. मॉलमध्ये काय अलाउड नसतं, त्यामुळे थोड्याशा त्याही खुश होत्या या गोष्टीला घेऊन की मावशी पण आमच्यासोबत खेळतेय. सो मी पण मजा केली, माझ्या बहिणीने मजा केली. तुम्ही प्लेस खरंच या, नक्की या, खूप छान प्लेस आहे. आणि आपण खरंच विसरून जातो, म्हणजे आपला जो काही स्ट्रेस असतो, आपल्या लाईफमधली जी दगदग सतत चालू असते ती इथे आल्यावर खरंच विसरायलाही होते. इतकं छान प्लेस आहे. एसी पण खूप चिल्ड होता, त्यामुळे छान वाटत होतं, अजिबात गरम वगैरे काही होत नव्हतं. आणि मी मस्त डान्स वगैरे करत होते. <laughs> सो फायनली आम्ही इथे एकत्र खेळत होतो. एंडिंगला टाइम अप व्हायला आलेला. इथे 1 आवर आहे, 1 आवरचे 250 आहेत ऑड डेला. आणि जर आपल्याला जास्त टाइम हवा असेल तर त्याचे डबल चार्जेस आहेत.
सो मग आम्ही एक 1 आवरचं टाइम लिमिट घेतलं होतं आणि आमचा 1 आवर संपत आलेला होता. मायरा आणि नाव्याला काही बाहेर निघायचंच नव्हतं, त्यांना आपलं खेळायचंच होतं. पण तिकडून आम्हाला कॉल आला, चला तुमचा टाइम अप झालेला आहे. सो आम्ही <laughs> म्हटलं फायनली या दोघींना म्हटलं चला एक लास्ट राऊंड करून या स्लाइडवर. या दोघी बघा कशा उलट्या जात आहेत, म्हणजे अजिबातच कष्ट घ्यायचे नाहीयेत, पाठून वगैरे फिरून नाही यायचे, उलट्या गेल्या. आणि मस्त एक शेवट त्यांना म्हटलं चला टाइम अप झालेला आहे, तो एक लास्ट राऊंड करा. आणि मग दोघी अशा स्लाइडवर खाली आल्या. आणि मग आता थोडस अपसेटही झालं की आता घरी जायचंय, पण आम्ही म्हटलं की काय हरकत नाही, पुन्हा येऊ, <laughs> आपण काय येतच असतो, असं फिरतच असतो कुठे ना कुठे. सो मग आम्ही ठरवलं मस्त नाश्ता पाणी करूया पुढे जाऊन नंतर.
1, 2, 3, start.
आणि मग हे बघा, हे मी तुम्हाला चार्ट पाठवलेत. हे जे चार्ट आहे त्याच्यावर सगळे रेट लिहिलेले आहे आणि पार्टीसाठीच पण पॅकेज आहेत. या सगळ्या मी डिटेल्स मध्ये लिहिलेल्या आहेत. सो मायराच्या चॅनलला असंच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.